राहाता तालुक्यातील दुर्गापूर येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याला बाहेर काढण्यासाठी वनविभागाने बचाव मोहीम राबवत बिबट्यास सुरक्षित जेरबंद केले. राहाता तालुक्यातील लोणी परिसरात मागील काही दि महिन्यांपासून बिबट्यांनी धुमाकूळ घातलाय. अनेक जनावरांसह लहान मुलांना बिबट्याने आपले भक्ष्य केल्याने बिबट्यांना जेरबंद करण्यासाठी वनविभागाने युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू केले. प्रवरा परिसरातून आतापर्यंत सहा बिबट्यांना जेरबंद करण्यास वनविभागाला यश मिळालं असून आज दुर्गापूर येथील दाड हनुमंतगाव रोडलगत असलेल्या विहिरीत पडलेल्या अंदाजे एक ते दीड वर्षाच्या बिबट्या जेरबंद करण्यात वनविभागाला यश आलंय. प्रवरा परिसरातून जेरबंद करण्यात आलेला हा सातवा बिबट्या असून वनविभागाचे अधिकारी आणि प्राणीमित्रांनी शर्थीचे प्रयत्न करून बिबट्याला विहिरीतून बाहेर काढले आणि अलगद बिबट्याला जेरबंद केले.
प्रवरा परिसरामध्ये जे बिबट्याने अ, धुमाकूळ घातलेला आहे आणि जे दोन लहान मुलं निष्पाप बालकांचा बळी घेतलेला आहे, त्यानंतर ब शेतकऱ्यांचे बरेच पशुधनांचा बी बळी घेतलेला आहे. तर आज ह्या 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 गावात अ, एक बिबट्या विहिरीत पडला आणि त्याला वन विभागाने रेस्क्यू केलेला आहे आणि परिसरात हा आतापर्यंत हा सातवा बिबट्या अ, जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलेलं आहे. आणि ह्या परिसरातील अ, नागरिकांची आणि शेतकऱ्यांची अशी मागणी आहे का इथं आणखीन बिबट्यांचा संचार आहे आणि इथं अ, आम्ही अ, रात रात्रीची लाईट असल्यामुळे आम्हाला रात्री पाणी भरावं लागतं आणि त्या अनुषंगाने आम्हाला इथं पिंजरे द्यावे ही वन विभागाला त्यांनी विनंती केलेली आहे.